नमस्कार शेतकरी मित्रांनो, 2023चा जो काही रखडत पीक विमा आहे 75% हेक्टरी, जे काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार होता तो उर्वरित बाकी शेतकऱ्यांना आता वितरण होणार आहे. 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हा पीक विमा त्यांच्या बँक खात्यामध्ये पाहायला मिळणार आहे लवकरात लवकर. चला तर व्हिडिओची संपूर्ण माहिती पाहूया, पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जे काही 2023ला शेतकऱ्यांचे नुकसान झाले ते अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे, तर या पावसामुळे नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांना 25% अग्रिम नवथा मंजूर झाला. तर जास्तीत जास्त प्रत्येक जिल्ह्याची आणेवारी आल्यामुळे, प्रत्येक जिल्ह्याची 50 पैशापेक्षा जास्त आणेवारी आल्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी म्हणजे 75% पीक विमा मंजूर करण्यात आला होता. तर शेतकरी मित्रांनो, हा 75% पीक विमा आता सरकार म्हणजेच की केंद्र सरकारचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याद्वारे आता शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवण्यास पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. त्यामुळे उर्वरित शेतकऱ्यांनी जे काही आपली बँक कार्डला आधार कार्ड लिंक आहे त्याची KYC करून घ्यायची आहे, जेणेकरून पैसे हे DBTद्वारे पाठवल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये यशस्वी येतील. आणि त्याचबरोबर KYC जर केली नंतर तुमचे आधार कार्ड बँकला लिंक नसताना तर लिंक करून घ्यायचे आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही जिल्हे होते त्यातील जिल्ह्यांची यादी पाहूया आपण. सर्वप्रथम होता नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, त्यानंतर बीड, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अकोला, अमरावती, त्यानंतर यवतमाळ, त्यानंतर आपलं धुळे, नंदुरबार, गडचिरोली, चंद्रपूर, कोल्हापूर अशा प्रकारे जिल्हे होते जे की शेतकरी मित्रांनो ते पीक विम्यासाठी पात्र होते 2023च्या. तर तुम्हाला मागे एकदा या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की इथून मागचे 3 वर्षाचा पीक विमा मिळेल. तर सरकारने मागच्या 3 वर्षात सांगितलं नाही, पण चालू म्हणजे की 2023चा पीक विमा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा राहिला होता. तर आता लवकरात लवकर तुमच्या खात्यावर पाहायला मिळणार आहे. जर तुम्हाला पीक विमा पाहिजे असेल तर KYC करून घ्यायची आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला असेल त्यांना नाही मिळणार, ज्या शेतकऱ्यांचा उर्वरित रखडलेला बाकी आहे त्यांनाच मिळणार आहे. भेटूया नेक्स्ट होमरी, तोपर्यंत धन्यवाद. पण त्याआधी ही माहिती तुमच्या मित्रांना, पाहुण्यांना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.